नमस्कार, मी पंजाब डख. नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, जळगाव जिल्हा आणि इकडे चाळीसगाव तालुका आणि संभाजीनगरचा काही भाग, ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, आणखीन 2 दिवस, आज आणि उद्या दिवस थोडा पाऊस राहणार आहे, म्हणून हे अंदाज ह्या 4 जिल्ह्यात लक्षात घ्यायचा. पण त्याच्यानंतर ह्या 4 जिल्ह्यात पाऊस सुरू असताना म्हणजे 7 तारखेला तुम्हाला सांगू इच्छितो की मग दक्षिण महाराष्ट्राकडे, मग तुम्हाला सांगू इच्छितो की मराठवाड्याकडे, म्हणजे तुम्हाला सांगतो परभणी जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, बीड जिल्हा झालं, जालना जिल्हा झालं, जालना जिल्हा झालं, त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, सांगली जिल्हा, इकडं नांदेड जिल्हा, इकडं हिंगोली, वाशिम, यवतमाळ ह्या पट्ट्यामध्ये ना ह्या उद्यापासून 8 तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून लक्षात घ्यायचा. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो तर त्या जिल्ह्यांना फक्त 7, 8, 9, 10 आणखीन 4 दिवस चांगलं सूर्यदर्शन होणार आहे. पण तुम्हाला सांगू इच्छितो की मग नंतर काय होणार आहे, आपलं उत्तर महाराष्ट्रातला पाऊस कमी होणार आहे. उत्तर महाराष्ट्रातला पाऊस कधी कमी होणार आहे, 9 तारखेपासून आपला नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, मुंबई, त्याच्यानंतर इगतपुरी, जळगाव ह्या 4-5 जिल्ह्याला काय होणार आहे 9 तारखेपासून, म्हणजे किती 9, 10, 11, 11, 12 तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून त्या शेतकऱ्यांनी शेतीचे कामं करून घ्यावे. पण त्याच्या व्यतिरिक्त काय होणार आहे, उत्तर महाराष्ट्राकडे सूर्यदर्शन होत असताना देखील महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरू होणार आहे 10 जिल्ह्यामध्ये. तर मग त्या 10 जिल्हे कोणते तुम्ही ते लक्षात घ्या. तर तुम्हाला सांगतो की 11 सप्टेंबर 12 आणि 13च्या दरम्यान लातूर जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, बीड जिल्हा, त्याच्यानंतर दौंड पुणे, त्याच्यानंतर नांदेड, हिंगोली ह्या पट्ट्यामध्ये मात्र 11, 12, 13च्या दरम्यान जोराचा पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. त्या 10 जिल्ह्यामध्ये मात्र 11 तारखेला पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हे अंदाज खास करून शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर विदर्भात सांगायचं झालं तर विदर्भामध्ये उद्या 9, 10, 11च्या दरम्यान चांगलं सूर्यदर्शन विदर्भातल्या शेतकऱ्याला भेटणार आहे, म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्यांनी देखील 12 तारखेपर्यंत तुम्ही शेतीचे कामे करून घ्यायला तुम्हाला वेळ आहे. मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो की राज्यात मग परत आणखीन पाऊस कधी येणार, तर खरं तर आता हे परतीचा पाऊस ना 13 तारखेपासून सगळ्या राज्यामध्ये पडणार सुरू होणार आहे. पण त्या अगोदर 11 तारखेलाच मात्र सांगली, सातारा, सोलापूर, लातूर, बीड, धाराशिव, अहिल्यानगर, परभणी, नांदेड, हिंगोली, वाशिम, यवतमाळ ह्या पट्ट्यामध्ये मात्र 11 तारखेला पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण परतीचा पावसाचं एक विशेष असतंय की ज्या जिल्ह्यामध्ये अद्यापही पाऊस पडलेला नाही त्या जिल्ह्यात मात्र परतीचा पाऊस जोराने पडतो, म्हणून हे लक्षात घ्यायचं.
तसेच सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सूर्यदर्शन झालेलं आहे, पण काही जिल्ह्यामध्ये अजून बी पावसाचं पाहिजे तसं झालेलं नाही. जसे की धुळे जिल्ह्यात काही पट्टा, नगर जिल्ह्यात काही पट्टा, त्याच्यात अजून पाहिजे तसा पाऊस झालेला नाही. ते त्या ठिकाणी पाऊस कसा होईल आणि कधी होईल?
तर धुळे जिल्ह्यात तर काल देखील आज मी बघितलं तर रात्रीच्याला खूप ठिकाण झालं, पण आता राहिलेला पाऊस ह्या परतीच्यामध्ये कवर होईल. पण त्याच्यामध्ये अहिल्यानगरमध्ये काय सांगतो की नेवाशामध्ये ते एक लाडजवळगाव आहे, टाकळी ढोकेश्वर आहे, बेलपिंपळगाव आहे, श्रीरामपूर आहे, असे बरेच आहे, शिर्डी ह्या पट्ट्यात मात्र न परतीचा पाऊस यांना झोडपूनच काढणार आहे. आणि त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये एक रोहिलागड म्हणून एक आहे, तिथे एक काय होतं आवर्षणग्रस्त, म्हणजे तिथं पाऊसच पडत नाही पावसाळ्यात. तर त्या रोहिलागडच्या त्या जाळ्यात देखील ना ह्या परतीच्या पावसात पाणी येणार आहे. म्हणून अंबड, घनसावंगी अंबड तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणचा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर परतीचा पाऊस अद्यापही ज्या गावाला पडलेला नाही त्या ठिकाणी माझा परतीचा पाऊस पडणार आहे.
तसंच कर्नाटकविषयी काय सांगता सर?
तर कर्नाटकच्या आणि तेलंगणातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आंध्र प्रदेशच्या ह्या तीन राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं म्हणजे 10 तारखेलाच म्हणजे 10 सप्टेंबर 11, 12 सप्टेंबरच्या दरम्यान तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक ह्या तीन राज्यामध्ये तिकडं पाऊस सुरू होणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, 11 तारखेला त्याच्या बाजूला आपला मराठवाड्याचा महाराष्ट्रातले काही जिल्हे येतं, मग ते कोणते जिल्हे, ते सोलापूर जिल्हा आहे, लातूर जिल्हा आहे, बीड जिल्हा आहे, धाराशिव जिल्हा, अहिल्यानगर, इकडं नांदेड, हिंगोली, यवतमाळ ह्या पट्ट्याला त्याच्यामुळं 11 तारखेला पाऊस सुरू होणार आहे. म्हणून कर्नाटकच्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा, मराठवाड्यातल्या त्या 10 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा की पाऊस येणार आहे.
सर, तसेच आपण सांगितल्याप्रमाणे पाऊस झालेला आहे, पण आता परतीचा पाऊस जास्त राहील का कमी राहील?
आता हे परतीचा पाऊस आपण खूप दिवसापासून म्हणलं की पहिल्यांदाच म्हणलं होतं जूनपेक्षा जुलैमध्ये जास्त पाऊस पडणार आहे, जुलैपेक्षा ऑगस्टमध्ये जास्त पडणार आहे आणि ऑगस्टपेक्षा सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पडणार. आणि असं सांगितलेलं आहे 2 नोव्हेंबरला मात्र थंडी येणार आहे म्हणून हे सांगितलेलं आहे. आता हे जे 17 सप्टेंबर म्हणजे 13 सप्टेंबर ते 18च्या दरम्यान राज्यात सगळीकडे पाऊस व्यापून जाईल, म्हणजे सगळ्या गावामध्ये पडून जाईल, म्हणजे ह्या म्हणजे 11 ते 20च्या दरम्यानचा पाऊस म्हणजे सगळ्या महाराष्ट्रामध्ये जे 42,000 गाव आहेत तिथं सगळीकडे पडून जाईल. पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सांगू इच्छितो की 25 सप्टेंबर, 26, 27, 28, 29 दरम्यान एकदा परत पाऊस येणार आहे राज्यात. त्याच्यानंतर 10, 11, 12 ऑक्टोबरला देखील पाऊस येणार आहे. म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी ह्या तारखा लक्षात घ्यावा. आणि आपण आपलं सोयाबीन कसं वेळेवर काढायचं ते तर तुम्हाला सांगणारच आहे, कोणत्या दिवशी सूर्यदर्शन राहणार आहे. सोयाबीन काढताना शेतकऱ्याला कोणी सांगत नाही. एक तुम्हाला एक सांगू देतो काय करायचं, सध्या पाऊस चालूच राहणार आहे, दुपारपर्यंत जितकं कापायचं तितकं कापून घ्यायचं, तितकं लगे उचलून ओळे लावायचे. असं केलं तर तुमच्या सोयाबीन यावर्षी सुखरूप निघणार आहेत, म्हणून हे लक्षात घ्यायचं.
तसेच डख साहेबांना आपल्याला अंदाज दिलेला आहे. तर आता शेतकऱ्यांना सांगण्यात येते की 7 पासून ते 13 पर्यंत शेतीचे जे कामे असतील ते आपले करून घ्या, कारण की 13 ते 17 पर्यंत राज्यात जोरदार परतीचा पाऊस पडणार आहे असं डख साहेबांनी सांगितलं आहे.
7 ते 13 मध्ये देखील पाऊस पडणार आहे, पण ते पडणार आहे काही भागात पडणार, त्याच्यामुळे आपण ते याच्यात सविस्तर सांगितलेलं आहे.
म्हणजे 7 ते 13 त्याच्यात त्या तारखेत पण पाऊस येणार, पण स्थानिक वातावरण तयार होऊन येणार आहे का?
नाही, 7 ते 13 मध्ये काय होणार आहे, 7, 8, 9, 10च्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे काय होणार, पाऊस कमी होईल 11पर्यंत. पण तिकडला कमी असला तर इकडला म्हणजे दक्षिण महाराष्ट्रातला पाऊस सुरू राहणार आहे. मग ते लातूर जिल्हा ते आता सांगितलं त्या हेड त्याच्याप्रमाणे.
पण स्थानिक वातावरण तयार होऊन होणार आहे कसं?
नाही, ते स्थानिकच्या नाही, स्थानिकच्या इकडे पडेल, पण ते मात्र मोठा पाऊस येणार आहे ते परतीचा.
हां, ती मोठा पाऊस असणार आहे का? तरी शेतकऱ्याला सांगितलं डख साहेबांनी आता पाऊस कसा राहणार, पण परतीचा पाऊस हा जोरदार राहणार आहे. तर शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामं 13 तारखेच्या अगोदर पूर्ण करून घ्यावी, एक डख साहेबांना अंदाज दिला आहे, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे.
काही जणांना 13 सप्टेंबरपर्यंत कामं करून घ्यावं. काही जणांनी म्हणजे सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, सांगली जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड ह्या पण शेतकऱ्यांना फक्त 10 तारखेपर्यंतच वेळ भेटणार आहे, म्हणून तुम्ही 10 तारखेपर्यंत कामं करून घ्या. उत्तर महाराष्ट्राला 11 तारखेपर्यंत सूर्यदर्शन राहणार आहे. उत्तर महाराष्ट्राला 14च्या नंतर पाऊस येणार आहे, म्हणून त्यांना 14पर्यंत चान्स आहे. काही भागांना म्हणजे कमी दिवस, काही भागाला जास्त दिवस भेटणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या एक आणखीन व्हिडिओ देण्यात येईल.